ए तुम्ही पण दिंडी सोबत आहे? कुठले गाव? हा कुठला? सर आपल्या तालुक्याची दिंडी आहे.
आमच्या तालुक्याची दिंडी आहे.
म्हणजे थोडासा पाऊस आला होता चांगलाच, आणि थोडासा झाला पण अगदी चांगला जोरदार आला होता पाऊस. बघा sahyadriचा निसर्ग कसा बघा, हिरवगार वनराईन नटलेला असा, हिरवी चादर ओढून बघा sahyadri कसा नटलाय. sahyadriचं तर दर्शन झालंय, समोर तर लिंगाचा डोंगर आहे. ए तुम्ही पण दिंडी सोबत आहेत? दिंडी बरोबर आहेत आपल्या संगमेश्वर तालुक्याच्या दिंडी बरोबर आहेत. कुठल्या गावचे तुम्ही? कुठले गाव? हा कुठला? शेंबवणे. तुझं नाव काय ग? आणि तुझं? वा, एवढ्या पावसातून सुद्धा दिंडी सोबत आलायत. हे तुम्ही पण?
हा.
तुझं नाव काय?
मंथन मंगेश मादे.
आणि तुझं?
रुद्र सचिन गुरव.
कुठलं गाव रे?
शेंबावणे.
शेंबवणे. टेम्पो जातात वाटतं. हा हा, वा, आपण हौशी आहेत, मस्त. मार्लेश्वरचा जो मुख्य गेट आहे तिथे तिथपर्यंत दिंडी पोहोचले.
तर म्हणजे आपण पोचलोय सगळे मार्लेश्वरच्या पायथ्याशी आणि इथून आता स्पीकर वगैरे बंद होईल आणि इथून पायऱ्या चढत जायच्या आहेत.
हॅलो, आता ह्याच्या पुढं माईक असणार नाही, त्याच्यामुळे आताच काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐका.
आणि माझ्यासोबत दादा सुद्धा आहेत, सुद्धा दादा सुद्धा सामील झालेत मारळपासून दिंडीमध्ये.
आता इथून पुढे ते वरपर्यंत कोणी तुम्हाला सांगायला आता माईक नसल्यामुळे कोणाचा आवाज कोणापर्यंत पोहोचणार नाही.
खूप मजा आहे. एक भक्तिभावाचं वातावरण असतं.
तेव्हा आपली दिंडी एक माफी एक साईडनी चला वरती.
श्रावण सोमवार, पहिला श्रावण सोमवार आहे आणि त्यातल्या त्यात श्री मार्लेश्वरांचं अं, दर्शनाला येणं आणि ते पण वारकऱ्यांसोबत, हा एक वेगळाच अनुभव आहे. एक स्पिरिच्युअल एनर्जी आहे या वारीमध्ये, जकास मजा आली.
आता इथेच माईक ठेवण्यात येणार आहे, तेव्हा माईकवर तुम्हाला कोण सांगणार नाही.
जसं आपण पंढरपूरला जातो तसं मार्लेश्वराची पण वारीला लोक आले.
आपल्या आजूबाजूला दिसणाऱ्याला समजावून सांगा.
वारीला आहे आणि पूर्ण संगमेश्वर आपल्या तालुक्याची दिंडी आहे.
बरे बरे, ही आमच्या तालुक्याची दिंडी आहे.
हा, हे वैशिष्ट्य आहे.
पाच मिनिटं रिंगण करा पटकन, पाच मिनिटं, पाच मिनिटं.
चला रिंगण बघूया, मस्त मजा.
ज्ञानोबा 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 जरा मागे वा, जरा मागे वा, जरा मागे वा, मागे वा. ज्ञानोबा माऊली
रिंगण मध्ये मास्टर
ज्ञानोबा माऊली तुकाराम,
माऊली तुकारा.
काय गं, काय गं? आ!
सर्वांना वि- सर्वांना विनंती आहे, आपण विणेकरांबरोबर वर जाऊन आपण त्या प्रांगणात पुढे आरती करायची आहे. आरती करून झाल्यावरच आपण दर्शन घ्यायचंय, कुणी अगोदर दर्शनाला जायचं नाहीये. सर्वांना विनंती आहे, वर जायचंय.
मंडळी कसं आहे, मस्तपैकी अगदी आपलं जे पार्किंग आहे मार्लेश्वरचं तिथं अगदी मस्त रिंगण झालं. आता रिंगण झाल्यानंतर आपण पायऱ्या चढून वर जायचं आणि इथून माईक वगैरे सर्व बंद असणार आहे. अगदी साधं तोंडानं आपण मुखानं आपण बोलत जायचं आहे रामनाम आणि मार्लेश्वरचा जयघोष करत जायचा आहे, विठ्ठला पांडुरंगाचा जयघोष करत जायचा आहे. आणि चला जाऊया आपण मार्लेश्वरच्या गाभाऱ्यामध्ये.
आणि सर्वांचं मोलाचं मार्गदर्शन या दिंडीसाठी लाभलं. आमच्या संगमेश्वर तालुक्याचं श्रद्धास्थान हे आमचं पंढरपूर, हे आमचं इथे मार्लेश्वरला आहे. जसं श्री क्षेत्र पंढरपूरला आम्ही मानतो त्याप्रमाणे संगमेश्वर तालुक्याचे आशास्थान श्रद्धास्थान असल्यामुळे आम्ही भक्तिभावाने इथे प्रतिवर्षी सोमवारी येतच असतो.
वा मंडळी, भक्तिमय वातावरणामध्ये आता तिथं रिंगण झाल्यानंतर आता थेट पायऱ्या चढून आता बघ सर्व निघालेत मार्लेश्वरच्या दिशेनं. म्हणजे वेगळीच म्हणजे एनर्जी वेगळीच असते हे दिंडीसोबत यायचं म्हणजे. छत्री ठेवतो कुठे ठेव आलो येतो. श्रीदेव मार्लेश्वर देवस्थान.
तर मंडळी दिंडी शेवटी आपण आलो आहे गाभाऱ्याजवळ, मार्लेश्वरच्या गाभाऱ्याजवळ. दिंडी सर्व येते आता गाभाऱ्यामध्ये. इथे सुद्धा आपण एक रिंगण केलं जाईल. ज्ञानोबा तुकाराम. धबधबा बघा मंडळी कसा वाहतोय, मस्तच निसर्गरम्य धारेश्वर sahyadri आहे चौफेर, गुहेमध्ये माझा आहे जागृत मार्लेश्वर, गुहेमध्ये माझा आहे जागृत मार्लेश्वर. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, राधे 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 राधे. इथं बरं, इथं बरं तोंड करून. हा राधे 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 राधे.
हर हर बोल नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर बोल. गोपाळा गोपाळ ए गोपाळा गोपाळा रे नंदलाला, ए गोपाळा गोपाळ कारे नंदलाला तू पायी पंजरवाला, ए कारे नंदलाला जळपुग हा तिकडे घ्या पाठी. बस बस तुझे बस. फुगाडी खेळ फुगाडी. भरलं काय? तर मंडळी आता असणार आहे आरती, मार्लेश्वरची आरती केली जाईल इथून.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर मार्लेश्वर महाराज की जय. तर मंडळी चला आता ही सर्व आपलेच वारकरी लोक आहेत सगळे दर्शनासाठी राहिलेत. आपण पण गुरुजींच्या पाठीवर जाऊया. चला आणि दर्शन घेऊन या. आतमधला काय फुटेज घेता येणार नाही मंडळी.
नागेश बाबू यादव कडवे. नागेश बाबू यादव कडवे त्यांच्या कुटुंबात सुख शांती, नोकरी धंद्यामध्ये यश द्या आणि सांभाळ करा.
हे बघ dinesh gurav आणि हे कर आवाज येऊ दे चांगला.
dinesh gurav आणि आठ देतो तुम्हाला त्यांच्या घर कुटुंबात सुख शांती, नोकरी धंद्यामध्ये यश द्या, मनातल्या इच्छा असतील त्या परिपूर्ण करा आणि सांभाळ करा.
तर म्हणजे मस्त की दर्शन सुद्धा झालं व्यवस्थित आणि दर्शन झाल्यानंतर आता आलंय. तर म्हणजे हा संगमेश्वर तालुका varkari संप्रदायाचा पूर्ण दिंडी सोहळा muradpur राधाकृष्ण मंदिर ते मार्लेश्वरपर्यंत. म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन घंटीचं बटन आहे जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर मंडळी पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आणि sahyadriच्या सुट्टीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ए बघतोय मी, ए बघतोय आम्ही, ए.